स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागचा हा व्हिडिओ वेगळा असला तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बागकामाविषयी माहिती सांगणार आहे. तर कालच आम्ही या कप्प्यांमध्ये माती टाकून घेतली. आता सगळीकडेच टेरेस गार्डन, सेंद्रिय शेती याकडे लोकांचा कल वाढलेला आहे. काम सुरुवात करायची आता आपल्याला, तर या गोष्टी पहिल्यांदा माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी म्हणजे कोणत्या रोपाला किती ऊन लागतं, किती पाणी लागतं हे माहीत असणं गरजेचं आहे. दुसरं, रोपांची नावं माहीत असणं हे सुद्धा गरजेचं आहे. नर्सरीत गेलं की गोंधळ उडत नाही आणि आपल्याला पटकन ते नाव सांगता आलं पाहिजे. तिसरी म्हणजे कुंडीत माती भरताना, कचरा भरताना तो योग्य पद्धतीने पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीने भरायचा. माती कधी आणि किती महिन्यांनी बदलायची हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. पाचवं, रोपांची छाटणी कधी करायची आणि नवीन रोपांची कटिंग कधी लावायची हे सुद्धा माहीत पाहिजे. आता बागकामात वापरली जाणारी अवजारं त्याची पण नावं माहीत असणं गरजेचं आहे. आणि ही वापरलेली अवजारं काम झालं की लगेच स्वच्छ करून ठेवणं. कशा प्रकारची बाग बनवायची आहे त्याचं आधी नियोजन करायचं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूमध्ये बागेची काळजी कशी घेता येतील याचं प्लॅनिंग आधीच करायचं, म्हणजे ऐन वेळी होणारं नुकसान टाळता येतं. खतं, पाणी, औषधं कधी द्यायचं याचं टाइम टेबल बनवायचं. यामुळे आपली बाग कायम छान आणि सुंदर मेंटेन राहते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या झाडांना खतं बनवण्यासाठी एका जागेची निवड करायची. आता एका कोपऱ्यात त्याचा आपण सेटअप तयार करून घ्यायचा. त्यामुळे आपल्याला ओल्या सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करता येते आणि हा विघटन होणाऱ्या कचऱ्यापासून आपल्याला सुंदर असं बागेसाठी खत मिळतं. आता घरातीलच कचऱ्यावरती वेगवेगळी खतं तयार करता येतात याची पण माहिती पाहिजे. यापासून आपल्याला सेंद्रिय खतं, कंपोस्ट खत, गांडूळ खत, जैविक खतं अशी वेगवेगळ्या नावाची खतं ही आपल्याला घरातीलच कचऱ्यावरती बनवायची आहेत. शेती करणं आणि बागकाम करणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. बागेसाठी आपण किरकोळ पण समृद्ध अशा घटकांपासून खतं निर्माण करायची आहेत. आणि अजून एक माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता सगळीकडेच बघा व्हिडिओ व्हायरल होतात की मातीविना शेती, मातीविरहित बाग. तर असं कोणतंच झाड नाही की त्या झाडाला माती लागत नाही.
कोण कोण फक्त कोकोपीट किंवा कचऱ्यावरती झाडं लावतं. तर बघा, प्रत्येक झाडासाठी त्याच्या उंचीनुसार कमी जास्त माती लागत असते. बी रुजण्या इतकं तरी झाडाला माती पाहिजेच. जाता जाता तुमच्याशी दोन अनुभव शेअर करते. गेली 10 वर्ष झालं मी घरातीलच कचऱ्यावरती भाजीपाला लागवड करते. त्यामुळे बरेच जण ही बाग पाहायला येतात. तर हे पाहायला आल्यानंतर त्यांनी सुद्धा घरी गेल्यावर घरातील 8 दिवसाचा कचरा साठवला आणि तो कुंड्यांमध्ये भरला. पण एक गोष्ट विसरले की त्या कुंड्यांना त्यांनी होलच केली नव्हती. 8 दिवसांनी फोन आला, सगळे रोपं मरून गेलेत. जाऊन पाहिलं तर त्या कुंड्या काटोकाट पाण्याने भरल्या होत्या. नंतर मग लक्षात आलं की त्या कुंड्यांना ड्रेनेज होल करायचे विसरले. दुसरा अनुभव, आता कुंड्या ठेवताना त्यासुद्धा लांब किंवा घराचा कोपरा बघून ठेवायच्या. इतकं पाणी ओतत होत्या की सगळ्या टेरेसवर चिखल झालेला. कुंड्या भरताना त्या काटोकाट भरलेल्या आणि पाईपने पाणी सोडलं की त्या सगळ्या माती वाहून जायचं. त्यामुळे एका वर्षातच त्यांच्या स्लॅबला टवके पडायला लागले. तर अशा बारीक सारीक गोष्टीसुद्धा लक्षात ठेवायच्या. आपल्या घराचंही नुकसान होणार नाही आणि आपल्याला या बागकामातून वाईट अनुभव येण्यापेक्षा चांगले चांगले अनुभव येतील असं बागकाम करायची. आता आपण उद्यापासून भाजीपाला लागवड कशी करायची, खतं कशी करायची याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा झाला आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.